बाबा गोळ्या घेतल्यास का?
हां
गोळ्या घेतल्यास?
नाही ग, आधी
थांब, दे देऊ का मी?
दे ना, दे.
ही जेवणाच्या नंतर, ही जेवणाच्या आधी आहे, ही आधी नंतर आहे, हे जेवणाच्या नंतर आहे ना, हे पण नंतर आणि हे पण नंतर.
हम्म. ओके.
आणि हे
ते मला वाटतं अगं पोट दुखलं तर आहे, पोट दुखलं तरच आहे ती.
हम्म,
हम्म.
हम्म.
आत्तापासून घ्यायला लागणार सगळं.
आणि हे
एवढ्या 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 गोळ्या घ्यायच्या मला?
हो एवढ्या सगळ्या.
बापरे. ओके.
मी पण औषधे घेते ना एवढी सगळी.
हम्म. आता मला पण घ्यावे लागणार आहेत. हम्म. हम्म. दादा सॅशेट घ्यायचे आहेत ना मला?
हो.
हम्म. ते डिहायड्रेशनचे सॅशेट आहे माहिती आहे का तुला?
आणि लिंबू सरबत.
लिंबू सरबत सारखं वाटतं हे, पण लिंबू सरबत नाही आहे ते. आता हे घ्यायचं आहे, तर हे दे ना मला.
हा देते.
Thank you very much बाळा.
Thank you.
अगदी <laughs> आठवणीने गोळ्या दिल्या.
Sorry, welcome.
काय थोडंसं पोट पण बिघडलं होतं आणि त्याच्यामुळे कणकण वाटत होती. डे ऑफ पण झाला, कारण बरं वाटत बरं वाटत नसेल तर कामाला जाणे म्हणजे एकदम ते नाहीच, म्हणजे एखाद दिवस तरी रेस्ट घेतली पाहिजे, कारण बॉडी रिकवर व्हायला तेवढा वेळ जातो आणि दगदग पण होते.
सुट्टी घेतली.
त्याच्यामुळे एक डे ऑफ घेतला आणि आराम केला. आणि अगदी आठवणीने, म्हणजे जरी व्हिडिओमध्ये घेतलं असलं तरी पण तिने आठवण केली मला जेवण झाल्या झाल्या लगेच की गोळ्या घ्यायच्यात म्हणून. आणि एकदम आमची केअरिंग डॉटर आहे आणि सगळं ऐकते, कधी कधी चिडचिड पण करते, कधी कधी रागवते पण, पण आईबाबांवर प्रेम पण तिचं तेवढंच आहे. त्याच्यामुळे लव you.
Same to you.
मस्त बाळा, Cute दिसतेस.
Thank you. Thank you.
आणि हा कप बुलबुलचा ड्रेस पोलीस झाले आहात तुम्ही.
हो
हां, <laughs> आठवड्यातून एकदा आहे ना?
हो.
आज काय ॲक्टिव्हिटी असणार तुझ्या?
काय नाही, कबूल बुलची मॅम येईल, ड्रॉइंग करायला सांगेल आणि जाईल.
हां, ओके, असं आहे का?
फिफ्थ
हे बुलबुल आहे
फिफ्थ मध्ये गेल्यावरती शिकवणार आहे आम्हाला.
असं आहे का?
ना म्हणून तुम्ही बुलबुल ना, आणि बॉय म्हणजे कब ना,
हा. हम्म. कब म्हणजे हा, आणि बुलबुल म्हणजे त्याची स्टोरी होती एक.
बॉय आणि बुलबुल म्हणजे गर्ल.
ओके.
बाबा गोळ्या घेशील ना?
हा यार, कंटाळा येतो, पण काय करणार आता, गोळ्या घ्याव्या लागतील मला. बरं झालं आठवण केली. तर रोज काल पण तूच आठवण केलीस, आज पण तूच केलीस.
कारण की तुझ्या लक्षातच नाही राहत.
माझ्या लक्षात नाही राहत ग. बरं झालं.
वय झालं ना बाबांचं आता,
मग वय झालं आता आमचं.
म्हातारे झाले.
आम्हाला सांगू, आमच्या वेळेला स्काउट होतं असंच स्काउट, आणि इथे आहे ना अशी कॅप असायची स्काउटला, आणि त्याला इथे असा तुरा असायचा वरती छानपैकी मिलिटरीसारखा.
ते बॉय माहिती माहिती पण आमच्याकडे असं बॉईज ना अशी टोपी आहे पोलीस घालतात ना तशी, आणि ग्रे कलरची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचं
पण बाबा एवढं अगदी चौथी पाचवीला नव्हतं आपल्याला ते, आठवी नंतर होतं.
हां.
आई
हम्म.
आठवी आठवी नववीला होतं मला वाटतं.
आई आम्हाला हे सगळं शिकवणार ना ते
आठवीपासून होतं.
हा
कधी
होय, आठवीपासून होतं आपल्याला.
हा, चौथी पाचवीला नव्हतं.
हम्म. पण यांना कसं आहे, आत्तापासून आहे ना पोलीस ड्रेस आणि ट्रेनिंग.
हम्म.
पण हे मस्त, पोरांना पाहिजे अशा ॲक्टिव्हिटी, छान दिसतात.
अरे अरे
शिट्टी वाजते का?
आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलो ना व्हॅन मधून, तेव्हा सगळे शिट्ट्या वाजवायला सुरू करतात,
हां, मग त्यांना वाटत असेल अरे पोलीस आले की काय हे करायला, है ना?
म्हणून सगळे पुढे जातात. हा
हम्म. बरं आहे. मग आता जायचं, खाली उतरायचं, व्हॅन येईल ना?
हा चला चला,
वाजले का साडे अकरा?
अजून गेले.
वाजून गेले.
वाजून गेले. चल मग, रोज तुला उशीर होतोय आणि कॉल करत बसतो. आज एकदम बिनदिक्कतपणे जागा मिळाली आणि त्यांनी घेतलं गाडी, हेच आमचं नशीब म्हणायचं. कारण बघा किती गाड्या लागलेल्या असतात. हा रोजचा प्रॉब्लेम आहे, कारण ज्या दिवशी जागा मिळाली त्या दिवशी गाडी आपली व्यवस्थित लागली म्हणायची, नाहीतर मग गाडी अडचण काय नाही. दहा रुपये पार्किंगची पावती फाडली आणि आता निघालेलो आहे. आता इथे थोडं दहा पंधरा मिनटं वाट बघावी लागेल.
शहराच्या या भाऊ गर्दीमध्ये ही शांत अशी उभी राहिलेली गाय बघून गावची आठवण आल्याशिवाय राहिलं नाही.
रात्रीचे एक ते सव्वा एक वाजलेला आहे आणि मुंबईमधले जे असंख्य चाकरमानी जे अगदी डहाणू, पालघर, कर्जत, कसारा, पनवेल आणि त्याही पुढे जातात, त्यांच्यासाठी काय म्हणू शकतो की एक एक रिस्क फॅक्टर असतो की रात्री एक दीड वाजता आमच्यासारख्या लोकांना एकट्याने प्रवास करावा लागतो. अर्थात अनेक वाटसरू पण असतात, पण हा एक भयानक अनुभव असतो की रस्त्याला पावसाचे दिवस आणि काही होऊ शकतं. आता या सगळ्या कारणासाठी म्हणजे एक पोट भरण्यासाठी एक चाकरमानी आपल्या कुटुंबासाठी अनेक गोष्टी करत असतो. तर आता रातकिड्यांची किरकिर तुम्ही ऐकत असाल आणि वाटेत उभं राहून आपल्यासाठी मुद्दाम शूट करतोय की हे जगणं किती कठीण आहे आणि हे जे येणारे विलक्षण असे अनुभव आहेत, हे अनुभव तुम्ही नक्की घेत राहा. अशा प्रकारचे अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहणार आहे.
तर आता ईश्वरी दडपे पोहे करते. And just look at her position, the way she stand here and ढवळाढवळ.
आ
<laughs> बरं, मला एक सांग, तुला हे कोणी अ, शिकवलंय की?
आईचं बघत ते ना.
हां, ओके, तू बघितलेलं आहेस. मग आता ही पूर्ण रेसिपी तू सांगू शकशील का मला?
हो.
अ, दडपे पोहे कसे करायचे त्याच्याबद्दल?
दडपे पोहे भाजून झाले,
Step by step, from first to last. Okay.
ब- दडपे पोहे भाजून झाले की त्यांना
दडपे पोहे नाही बाळा, पोहे भाजून झाले.
हा तेच ते तेच ते पोहे भाजून झाले की त्यांना वेगळ्या ह्याच्यामध्ये काढायचं काहीतरी.
प्लेटमध्ये वगैरे.
आणि मग नंतर कांदा चिरायचा, टोमॅटो चिरायचा आणि कोथिंबीर स्मॉल स्मॉल कोथिंबीर, मिरची, बस एवढंच.
हम्म. कसा चिरायचा? हां हां, ओके, स्मॉल म्हणजे बारीक चिरायचा.
आणि अ, न- ह्याच्यामध्ये पा अ, तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि थोडंसं तिखट घालायचं.
Very good. बरोबर, पण मीठ राहिलं.
मीठ थोडंसं घालायचं पण.
हम्म. म्हणजे असं म्हणायचं की मीठ चवीपुरतं घालायचं, ना जास्त ना कमी, है ना?
हां. हम्म.
बरोबर. आणि मग
मिक्स करायचं.
मिक्स करायचं आणि ते मस्तपैकी सर्व करायचं, है ना?
हम्म.
आलेल्या गेस्टना सर्व करायचं.
हम्म.
आणि मी सर्व करणार आहे.
आणि wait for the feedback from there. मंडळी, मिठावरून एक गोष्ट आठवली की काही काही गोष्टी अशा एवढ्या महत्त्वाच्या असतात. आमचे एक काका आहेत, म्हणजे माझ्या आत्याचे मिस्टर, त्यांच्या त्यांच्याकडचं एक खूप चांगलं वाक्य, खूप चांगलं कोट ऐकलं होतं, ते तुम्हाला सांगतो. कदाचित आपल्या प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला उपयोगाला येईल. ते असं आहे की प्रत्येक कुणाच्याही आयुष्यामध्ये आपलं स्थान हे मिठाप्रमाणे असावं, असं ते नेहमी म्हणतात. मिठाप्रमाणे का असावं, तर जास्त झालं तरी प्रॉब्लेम आहे आणि जर का कमी झालं तरी प्रॉब्लेम आहे. पण जर का परफेक्ट असेल तर त्या पदार्थाची चव वाढते, रुचकरपणा वाढतो. असंच कुणाच्याही आयुष्यामध्ये म्हणजे ज्यांच्या म्हणजे ज्यांच्याकडे आपण जात असतो, ज्या ह्या समाजामध्ये कोणाच्याही आयुष्यामध्ये जर का आपण आपलं स्थान मिठासारखं ठेवलं तर त्याची गोडी वाढते. आणि याच्यामध्ये जर का काही अतिरेक झाला, म्हणजे समजा एखाद्या पदार्थामध्ये मीठ झालं तर तो पदार्थ फेकून द्यावा लागतो आणि एखाद्या पदार्थामध्ये मीठ कमी झालं तर ते अळणी होतं आणि मग त्याची चव राहत नाही. तसंच अगदी आपल्या आयुष्याचं आहे. त्याच्यामुळे हा ही त्यांचे त्यांनी जे मला सांगितलेलं होतं त्याला ऑलरेडी फार वर्ष झालेली आहेत, पण ही गोष्ट मी लक्षात ठेवली. तुला आठवतंय काकांनी सांगितलं होतं
काय?
म्हणजे कुणाच्या आयुष्यामध्ये आपलं स्थान मिठासारखं असावं?
हो.
आठवतंय नक्की?
म्हणजे काय?
किती वर्षापूर्वी माहिती नाही, पण खूप वर्ष झाली.
पण पटलं ते.
पटलं
तेव्हापासून असं फिट डोक्यात बसलंय.
नक्कीच. आणि त्याच्यामुळे तसं आपण वागण्याचा पण प्रयत्न करतो. आणि जी काय अशी मोठी माणसं असतात ना, ते असं एखादं वाक्य पटकन बोलून जातात.
हं.
जर तुम्ही ते घेतलं तर तुमच्या आयुष्य म्हणजे आयुष्य एका सुखाच्या मार्गाने जाऊ शकतं.
हं. नक्कीच.
आणि हे त्यांचं वाक्य अक्षरशः म्हणजे प्रत्येकाच्या हृदयावर कोरून ठेवण्यासारखं आहे. कारण हे जे नातेसंबंध आहेत हे तुमच्या अतिरेकी वागण्यामुळे बिघडतात.
हं.
ते जर का तुम्ही मिठासारखं ठेवलं तर
नक्कीच त्याप्रमाणे चांगले राहतात.
संबंध चांगले राहतात,
म्हणजे मीठ जास्त झालं तरी चांगलं नाही, कमी झालं तरी चांगलं नाही.
तरी चांगलं नाही, म्हणजे शरीरासाठी पण आणि चवीसाठी पण अशा गोष्टी आहेत.
चवीसाठी.
सो thanks to काका, या अशा चांगल्या गोष्टी काही त्यांच्याकडून ऐकायला मिळाल्या त्याच्याबद्दल.
काका.
तर
अशा अजून बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, बोललेल्या आहेत.
अजूनही सांगितलेल्या आहेत, पण त्या जसं जसं आठवेल तशा आपण सगळ्यांसोबत नक्की शेअर करू.
सांगू.
कारण आपल्या आपले जे ब्लॉग्स आहेत या ब्लॉग्समधून आपल्याला ॲक्च्युअली जी व्हॅल्यू समोरच्यांना सांगायची आहे, आपल्या व्ह्युअर्सना सांगायची आहे, ती हीच आहे की एक सक्सेसफुल आयुष्य लीड करताना काही जे प्रॉब्लेममधून आपल्याला जर का बाहेर जायचं असेल किंवा आपल्याला आपले संबंध बिघडवायचे नसतील, सामाजिक आयुष्य व्यवस्थित जगायचं असेल, सुखी राहायचं असेल तर कसं वागलं राहिलं पाहिजे हे याच्यातून आपल्याला घेण्यासारखं असतं.
हं. कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे.
सो आज तुम्ही काही करत नाही आहात मला वाटतं.
आज आरामाचा दिवस आहे आमचा.
बघा असं आहे.
आज आम्ही आराम करणार.
आणि मुलीला कामाला लावलंय, नवऱ्याला नवऱ्याला कामाला लावलंय आणि स्वतः आराम करतात.
आम्ही नाही लावलंय मुलीला. हा नवऱ्याला लावलंय आम्ही, मुलीला नव्हतं लावलं. मग सोमवार ते शनिवार आम्ही तुम्हाला देतो, तेव्हा नाही म्हणत की तुम्ही
हा एक डिबेटचा विषय आहे, हा एक डिबेटचा विषय आहे. याच्यावर आपण स्पेशली डिबेट करू. Maybe you can appoint lawyer for you, पण पण
गरज नाहीये, आम्हाला लॉयरची गरज नाहीये, आम्हीच पुरे पडू शकतो.
हां, मग आम्हालाही गरज नाही. हे जे तुम्ही स्टेटमेंट केलं ना की सोमवार ते शनिवार आम्ही,
हा, तेव्हा तुम्ही आराम करता ना, तेव्हा आम्ही असं म्हणतो की आम्हीच का तुम्हाला द्यायचं.
मग ठीक आहे ना, याच्यावर आपण
मग एक दिवस देता आम्हाला करून काय छोटं मोठं, ते सुद्धा ऐकून दाखवता.
मग याच्यावर आपण डिबेट करू ना स्पेशली काय.
हम्म, मग ऐकून दाखवायची गरज नाहीये.
पण सध्या हे काय यांचं काय यांचं काय अडलंय
चला हेल्पर.
बघा, हे म्हणजे हे एवढं सगळं करून सुद्धा हेल्पर आम्ही.
गाणं म्हण.
कचकच खांदा कापताना वडतं सुरीत नाचवली, हाताला फटका लागला त्याने कढई तापवली.
थोडा बारीक बास का ईश्वरी
एकदम बारीक, एकदम बारीक.
हो.
आहे. आणि या लाकडी घाण्यावर ते शुद्ध कच्ची घाणी का तेल ज्याला आपण म्हणतो ना, ते तेल तयार करत असतात, तीन आर पी एमचं तेल. याच्याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ त्यांच्यासोबत त्यांची मुलाखत केलेला आहे. कुठल्या प्रकारे प्रमोशन नाही, पण आज जे बाजारामध्ये ज्या प्रकारे तेल आणि ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात ते आपल्या आयो आरोग्यासाठी हानिकारक असतं. तर सध्या तरी हे तेल आम्ही वापरतोय आणि अतिशय याचे रिझल्ट चांगले आहेत. त्याचबरोबर हे शुद्ध तेल अशासाठी आहे की एका बैलाच्या ताकदीने जे घाणा फिरवला जातो आणि त्याच्यातून हे तेल तयार होतं, असं हे तेल आम्ही वापरतोय. आणि म्हणजे आपणही त्याच ठिकाणाहून असं नव्हे, पण ज्या ठिकाणाहून आपल्याला अशा स्वरूपामध्ये जे घाणीचं तेल आहे हे जर आपण खाल्लं तर फायदेशीर होतं. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे. तर आता
हम्म.
ईश्वरी आता ओके, याच्यामध्ये थोडं तेल घातलं आहे, जे कच्चं तेल आहे, शेंगतेल आहे, कच्चं शेंगतेल, त्याच्यामुळे त्याला विशेष असं एक
हम्म. शेंगतेल त्याची टेस्ट आहे.
त्याची टेस्ट येणार आहे, स्मेल येणार आहे शेंगतेलाचा.
हम्म, हम्म.
अप्रतिम. आणि तो खमंगपणा एक वेगळाच असतो है ना.
चिमण्या आल्या.
आणि त्याच्या त्याच्यात सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जे आचार्य आहेत, कुक आहेत, ह्या कुक कुकच्या हाताची चवसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर आमचे कुक एकदम एक्सपर्ट आहेत, टू एक्सपर्ट अशा प्रकारे.
हम्म. मस्त आहे. हम्म. तर दाब बाळा ते व्यवस्थित. टेस्ट
आणि आता हे तुम्ही चार हात बघितले असतील तर हे चार हाताने मिळ मिळून केलेलं जो पदार्थ आहे तो नक्की चांगलाच होणार आहे.
हम्म.
Thank you.
बघूया मला
अजून रेडी नाही झालेत पण.
सुंदर, खूप सुंदर. वा, सगळं परफेक्ट मिळून आलेलं आहे. पोट भरलं काय? डीमार्टला जायचा प्लॅन खरा तर होता, परत कॅन्सल झाला कारण खूप पाऊस होता. पण परत एकदा प्लॅन झाला आणि म्हटलं जाऊन येऊया, त्यामुळे डीमार्टला जाऊन आलो. आणि साधारणपणे आता दीड एक वाजलेला आहे, त्याच्यामुळे मग फास्ट फूड करते ईश्वरी आमच्यासाठी आज. सगळं काही आज ईश्वरीच करते, एकदम गुड गर्ल आहे. आणि तिने डोक्यावर पण मस्तपैकी काहीतरी काय लावलंय हे
डीमार्टमधनं आणलंय
ससुल्यासारखं, हां छोटा ससा.
हे पेन,
आणि मस्त मॅगी पण करते आमच्यासाठी. पाऊस पण पडतोय बाहेर, धोधो पाऊस नाही आहे पण हां गरम गरम मॅगी, छोटा छोटा पाऊस पण पडतोय.
म्हणून गरम गरम मॅगी.
आणि तुम्ही बघितलं असेल दुपारची ड्युटी असते, रात्री यायला उशीर होतो. आणि ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. काहीतरी टेक अवे मेसेज असेल, जर का आपल्याला ब्लॉग आवडत असतील तर एक प्रेरणा देण्यासाठी म्हणून सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, कमेंट तर जरूर करा, आठवणीने कमेंट करा, कारण आपल्या कमेंटची प्रतीक्षा नक्कीच राहील. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.